नमस्कार, मी अनिल उदाळे, Divya Belgaum Chandgad live news म्हणजेच DBC live न्यूजमध्ये आपले स्वागत करून आज आपल्याला आजच्या बातमीपत्राकडे घेऊन जात आहे.
सांगली व कोल्हापूर जिल्ह्यातील साखर कारखान्यांनी 3500 रुपये दर जाहीर केले आहेत. मात्र आजरा, चंदगड व गडहिंग्लज तालुक्यातील साखर कारखाने भाजपचे आमदार शिवाजीराव पाटील यांच्या सांगण्यावरून 3400 रुपये दर जाहीर केले आहेत असा आरोप करण्यात आला आहे. त्याविरोधात स्वाभिमानी शेतकरी संघटनेने ओलम शुगर राजगोळी खुर्द येथे बेमुदत ठिय्या आंदोलन सुरू केलं आहे. यावेळी सायंकाळी राजू शेट्टी यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन शेतकऱ्यांना मार्गदर्शन केलं. तालुक्यातील शेतकऱ्यांना 3400 रुपये दर मान्य नसून रविवारी सकाळपासून कारखान्याचा गळीत हंगाम बंद पडला आहे. एकीकडे जिल्ह्यातील सराव कारखानदार 3500 रुपये दर जाहीर केला तर दालमियाकडून 3600 असा दर आहे. असं असताना आमदार शिवाजी पाटील यांनी साखर कारखान्यांना संघटित करून शेतकऱ्यांच्या विरोधात भूमिका घेतल्याने शेतकरी संतप्त झाले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी ऊस उत्पादक शेतकऱ्यांना 3% FRP देण्यासाठी शेतकऱ्यांच्या विरोधात सर्वोच्च न्यायालयात गेले आहेत. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या सांगण्यावरून आमदार शिवाजी पाटील यांनी ही भूमिका घेतली असल्याची शंका शेतकरी उपस्थित करू लागले आहेत. चंदगड, आजरा, गडहिंग्लज तालुक्यातील शेतकरी संतप्त होऊन कारखाना स्थळावर रात्रीचं जेवण करण्यास सुरुवात करून ठिय्या आंदोलन सुरूच ठेवलं असून जोपर्यंत जिल्ह्यातील कारखान्याप्रमाणे दर मिळणार नाही तोपर्यंत कारखाना बंद ठेवण्याचा निर्णय ऊस उत्पादक शेतकऱ्यांनी घेतला आहे. जिल्हाधिकारी तृप्ती घोडमिसे यांच्या अध्यक्षतेखाली महसूल आढावा बैठक संपन्न. ई पीक पाहणी पूर्ण करा, ॲग्रीस्टॅकसाठी विशेष शिबिराचं आयोजन. जिल्हाधिकारी तृप्ती घोडमिसे यांच्या अध्यक्षतेखाली जिल्ह्यातील महसूल अधिकाऱ्यांची आढावा बैठक संपन्न झाली. महसूल कामकाजातील गती, अचूकता आणि पारदर्शकता वाढवण्यावर भर देत त्यांनी ई पीक पाहणी, ॲग्रीस्टॅक योजना आणि ई पंचनामा या महत्त्वाच्या उपक्रमाबाबत स्पष्ट सूचना दिल्या. यावर अप्पर जिल्हाधिकारी शुभांगी साठे, निवासी उपजिल्हाधिकारी मच्छिंद्र सुकटे, उपजिल्हा अधिकारी बालाजी शेवाळे, नितीन राऊत, शारदा पवार, आरती देसाई, जिल्हा पुरवठा अधिकारी विजय सहारे तसेच उपविभागीय अधिकारी जगदीश काटकर, ऐश्वर्या काळुशे आणि सर्व तहसीलदार उपस्थित होते. जिल्हाधिकारी घोडमिसे यांनी खरीप हंगामासाठी ई पीक पाहणीची मुदत 30 नोव्हेंबर 2025 पर्यंत आहे. अजूनही शिल्लक असलेल्या शेतकऱ्यांनी पुढील 10 ते 12 दिवसात आपल्या गावातील नियुक्त सहाय्यकामार्फत ई पीक पाहणी पूर्ण करावी असे निर्देशित केले. गावनिहाय सहाय्यकांनी व्यक्तिशः लक्ष देऊन ही प्रक्रिया 100% पूर्ण करण्यावर भर द्यावा.
शासनाच्या विविध योजनांचे लाभ पात्र शेतकऱ्यापर्यंत प्रभावीपणे पोहोचवण्यासाठी सुरू असलेल्या ॲग्रीस्टॅक योजनेची मुदत 31 डिसेंबर 2025 पर्यंत आहे. जिल्ह्यातील एकूण खातेदार संख्या 4,56,585 असून 45% काम पूर्ण झाले आहे. शिल्लक काम जलदगतीने पूर्ण करण्यासाठी तालुकावर विशेष कॅम्प घेऊन सर्व शेतकऱ्यांनी या योजनेचा लाभ घ्यावा, असं आवाहनही यावेळी घोडमिसे यांनी केलं. जिल्ह्यातील ई पंचनामा पोर्टलवरील प्रलंबित ई-केवायसी कार्यवाही सर्व तालुक्यांनी तातडीने आणि 100% पूर्ण करावी, असं स्पष्ट निर्देश जिल्हाधिकारी तृप्ती घोडमिसे यांनी उपविभागीय अधिकारी, महसूल व तहसीलदारांना दिलं. जिल्हा पुरवठा विभागाचा आढावा घेताना त्यांनी प्रलंबित ऑनलाईन आधार सीडिंग लवकरात लवकर पूर्ण करण्याचे निर्देश दिले. तसेच धान्य नीतन उचल व वाटप, गोदामांची दुरुस्ती, नवीन गोदामांची मागणी याबाबत निर्देश दिले. तहसीलदारांनी पुरवठा विभागांच्या प्रलंबित विषयाबाबत स्वतंत्र बैठक घेण्याचेही निर्देश त्यांनी दिले. यावेळी त्यांनी विविध विभागांचा आढावा घेत सूचना दिल्या. शिवसेना उबाठा महिला तालुका संघटकपदी जेनिफर लोबो यांची निवड. 80% समाजकारण आणि 20% राजकारण हे शिवसेनेचं ब्रीदवाक्य अंगी बाळगून गेल्या 12 वर्षापासून अविरत समाजकार्य करणाऱ्या जेनिफर मार्शल लोबो यांची शिवसेना पक्षाच्या दोडामार्ग महिला तालुका संघटनपदी निवड करण्यात आली आहे. एका सामान्य कुटुंबातून येत बांधकाम कामगारांच्या प्रश्नासाठी झटणाऱ्या एका अभ्यासू नेतृत्वाला ही संधी मिळाल्याने तालुक्यात कौतुक होत आहे. जेनिफर लोबो यांनी गेल्या 5 वर्षात साटेली बेडशी ग्रामपंचायत सदस्य म्हणून प्रभावी काम केलं. विशेषतः दोडामार्ग तालुक्यातील असंघटित बांधकाम कामगारांची नोंदणी वाढवून त्यांना शासनाच्या प्रत्येक योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी त्या नेहमीच अग्रेसर राहिल्या आहेत. त्यांच्या या तळागाळातील कामाची आणि संघटक कौशल्याची वरिष्ठांनी योग्य दखल घेऊन त्यांच्यावर ही मोठी जबाबदारी सोपवली आहे. ही निवड जाहीर झाल्यानंतर शिवसेना महिला जिल्हा संघटक श्रेया परब यांच्या हस्ते त्यांना नियुक्तीपत्र देण्यात आलं. यावेळी जिल्हाप्रमुख बाबूराव धुरी, तालुका प्रमुख संजय गवस, महिला तालुका प्रमुख विनिता घाडी आणि इतर पदाधिकारीही उपस्थित होते. यावेळी सत्काराला उत्तर देताना जेनिफर लोबो म्हणाल्या, पक्षप्रमुख आणि वरिष्ठ नेत्यांनी एका सामान्य घरातील महिलेवर जो विश्वास दाखवला आहे त्याबद्दल मी सर्वांचे आभार मानते. या पदाला पूर्णपणे न्याय देऊन सर्वसामान्य लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी मी कटिबद्ध राहीन. तसेच पक्ष संघटना वाढवण्यासाठी सदैव तत्पर राहून काम करेन. लोबो यांच्या निवडीमुळे दोडामार्ग तालुक्यात महिला आघाडी आणि कामगार वर्गाचे प्रश्न अधिक प्रकर्षाने मांडले जातील, असा विश्वास शिवसैनिकांनी व्यक्त केला. झरेबांबर ते बोडदे दरम्यान असलेल्या पुलाचा जोड रस्ता माती भरावाचं काम पूर्ण करा.
झरेबांबर ते बोडदे दरम्यान असलेल्या रस्त्यावर एका लहान ओढ्यावर लहान पूल बांधकाम केलं आहे. दोन्ही गावातील ग्रामस्थ यांना हा जवळचा मार्ग. या ठिकाणी अनेक दुचाकी वाहने ये जा करतात. या पुलाच्या दोन्ही बाजूनी असलेल्या माती भराव मागच्या पावसात वाहून गेला. फक्त मोटरसायकल टायर जाईल एवढी जागा आहे. झरेबांबर जत्रोत्सव जवळ आहे, तेव्हा संबंधित विभाग अधिकारी यांनी जत्रोत्सव पूर्वी माती भराव काम पूर्ण करावे अशी मागणी राष्ट्रीय काँग्रेस पक्षाचे दोडामार्ग तालुका अध्यक्ष गुणाजी उर्फ बाबू गवस यांनी केली आहे. झरेबांबर ते बोडदे दरम्यान पूर्वीपासून रस्ता पायवाट आहे. या ठिकाणी काही वर्षापूर्वी पुलाचं बांधकाम केलं आहे. या ठिकाणी जो जोड रस्ता माती भराव टाकून केला तो वाहून गेला. त्यामुळे फक्त मोटरसायकल एवढे अंतर आहे. चारचाकी वाहन येऊ शकत नाही, असं गवस यांनी यावेळी व्यक्त केलं. झरेबांबर जत्रोत्सव आहे, यामुळे मोठ्या संख्येने लोक या रस्त्यावरून ये जा करतात. पण पुलाचा जोड रस्ता माती भराव वाहून गेला आहे, त्यामुळे येथे अपघात होण्याची शक्यता आहे. तेव्हा तातडीने ग्रामपंचायत यांनी दखल घेऊन तातडीनं पुलाचा जोड रस्ता माती भराव टाकून भरावा अशी मागणी त्यांनी यावेळी केली. आदर्श तालुका आणि जिल्हा पत्रकार संघ पुरस्कारासाठी प्रवेशिका पाठवण्याचे मिलिंद अष्टीवरकर यांचे आवाहन. अखिल भारतीय मराठी पत्रकार परिषदेच्या वतीनं दरवर्षी देण्यात येणाऱ्या वसंतराव काने आदर्श तालुका पत्रकार संघ आणि रंगा अण्णा वैद्य आदर्श जिल्हा पत्रकार संघ राज्यस्तरीय पुरस्कारासाठी प्रवेशिका मागवण्यात येत आहे. आपण आपल्या प्रवेशिका विभागीय सचिवामार्फत किंवा थेट परिषदेचे सरचिटणीस सुरेश नायकवाडे यांच्याकडे 8 डिसेंबर 2025पर्यंत पाठवायचे आहेत. 14 डिसेंबर 2025 रोजी देवडी येथील माणिकबागेत होत असलेल्या परिषदेच्या बैठकीत पुरस्कारांची घोषणा करण्यात येईल, असं मुख्य विश्वस्त SM Deshmukh यांनी जाहीर केलं. जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुका लागल्यानंतर जानेवारीच्या दुसऱ्या आठवड्यात मान्यवरांच्या हस्ते पुरस्कार वितरण पार पडेल. स्थळ नंतर जाहीर करण्यात येईल. फक्त परिषदेशी संलग्न तालुका आणि जिल्हा पत्रकार संघांनाच हे पुरस्कार दिले जातात, याची सर्वांनी नोंद घ्यावी. पत्रकार संघ करीत असलेले उपक्रम, सामाजिक बांधिलकी जपण्यासाठी केले जाणारे कार्यक्रम, परिषदेच्या उपक्रमातील सहभाग, परिषदेची वर्गणी नियमितपणे दिली जाते की नाही, निवडणुका नियमित होत आहेत की नाही आदी बाबींचा हे पुरस्कार देताना विचार केला जातो. प्रवेशिका पाठवताना संघाने केलेल्या कामाची माहिती तसेच बातम्यांची कात्रण, फोटो पाठवणं आवश्यक आहे. यावर्षीपासून डिजिटल मीडिया परिषदेच्या तालुका शाखांना देखील पुरस्कार देऊन सन्मानित केलं जाणार आहे. डिजिटल मीडिया परिषदेच्या शाखांनी आपल्या प्रवेशिका डिजिटल मीडिया परिषदेचे प्रदेशाध्यक्ष अनिल वाघमारे यांच्याकडे पाठवायच्या आहेत. आदर्श तालुका आणि जिल्हा पत्रकार संघ राज्यस्तरीय पुरस्कारांना मोठी प्रतिष्ठा असल्याने जास्तीत जास्त संघांनी आपल्या प्रवेशिका पाठवण्याचे आवाहन परिषदेचे अध्यक्ष मिलिंद अष्टीवरकर यांनी केलं आहे.
आपण आमच्या व्हिडिओ न्यूजला भेट दिल्याबद्दल धन्यवाद. आमच्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा. धन्यवाद.